पत्रकार बंधू देवा चपटे यांचा आज वाढदिवस आहे. वाढदिवसावर बरेचसे लोक व्यर्थ खर्च करतात, जेणेकरून बॅनरबाजी करणे, मोठ्या एखाद्या फंक्शन हॉलमध्ये कार्यक्रम ठेवून त्या ठिकाणी मित्रपरिवार वगैरे बोलून त्या ठिकाणी खर्च करणे. पण आम्ही पत्रकारिता करते वेळेस आम्हाला असं मानलं जातं की आम्ही लोकसभेचा चौथा आधारस्तंभ आहे आणि चौथा आधारस्तंभ आम्ही सर्वसामान्य घटकापर्यंत आम्ही न्याय देण्याचं काम आमच्या लेखणीच्या माध्यमातून करतो. देवा चपटेंनी एक आदर्श दाखवला की इतरत्र खर्च न करता एक भटक्या विमुक्त जमातीमधील लोकांना शिक्षणाची ओढ लागावी आणि त्यांच्या लेकरांना त्या ठिकाणी शिक्षणाकडे आकर्षित करण्यासाठी त्यांनी या ठिकाणी जे ते शालेय साहित्याचा वाटप करून त्यांना शिक्षणाकडे आवड निर्माण व्हावी यासाठी सहकार्य केले. खरं तर समाजासाठी प्रत्येक घटकासाठी शासन सर्व काही योजना राबवते, पण यांचं कसं असतंय, एका ठिकाणी म्हणजे स्थिरता नसते या समाजाची. पोटाची खळगी भरवण्याकरता पारंपरिक पद्धतीने जो व्यवसाय ते करतात ते मुलाबाळासोबत जिथं पोट भरेल त्या ठिकाणी ते स्थलांतर करतात. त्यामुळं यांच्या समाजाचा विकास होत नाही आणि विकास होण्यासाठी संविधानाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना सांगितलेलं की शिका आणि संघटित व्हा. जोपर्यंत तुम्ही शिक्षण घेणार नाहीत तोपर्यंत तुम्ही त्या शिक्षणाच्या माध्यमातून आपल्या समाजाची, आपल्या कुटुंबाची किंवा परिसराची तुम्ही विकास घडू शकणार नाहीत. त्यासाठी बाबासाहेबांनी जे दिलेलं आहे ते सर्वांसाठी दिलेलं आहे, पण त्याचं अनुकरण प्रत्येकानं करावं लागतंय. त्यासाठी आता या परिस्थितीमध्ये कसं असते की प्रत्येकानं असं की या ठिकाणी हा जो समाज आहे, भटक्या विमुक्त जमातीमध्ये जो कोणी समाज असेल त्या समाजातील लेकरांना शिक्षणाची ओढ लावावी. पारंपरिक व्यवसाय आईवडिलांनी करत असतील त्यांनी करावे, पण मुलाबाळांना शिक्षणाकडे वळवावे, जेणेकरून ते भविष्यामध्ये शिक्षण घेऊन चांगले अधिकारी होतील, तुमच्या कुटुंबाचा, तुमच्या समाजाचा विकास घडील. एकानं आदर्श घडवला, साहजिकच त्याच्यासोबत राहणारे दुसरे इतर कुटुंबही आपल्या लेकरांना शिक्षणाकडे परिवर्तित करतील आणि या समाजाचा विकास होईल. हा यामागील उद्देश आहे. त्यामुळं प्रत्येकानं आपल्या पारंपरिक व्यवसायासाठी, आपल्या कुटुंब उदरनिर्वाहासाठी व्यवसाय करावा, पण मुलाबाळांना शिक्षणापासून वंचित ठेवू नये, त्यांना शिक्षण अवश्य द्यावे. एवढं या ठिकाणी देवा चपटेच्या वाढदिवसानिमित्त दोन शब्द मनोगत माझे व्यक्त केलेत आणि त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
पत्रकार देवीदास चपटे यांचा वाढदिवस आहे. त्यांनी त्यांचा वाढदिवस कुठं बॅनरबाजी करून मोठ्या बडेजाव न करता त्यांनी इथल्या गरीब पालावरती येऊन या गरीब लेकरांच्या सहवासात येऊन त्यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी त्यांचा वाढदिवस साजरा करत असताना या लेकरांच्या शिक्षणाचा पुढील आयुष्याचा विचार करून वह्या पेनी देऊन आणि त्यांना खाऊ देऊन या ठिकाणी वाढदिवस साजरा केला. या वाढदिवसानिमित्त वसमत पोलीस स्टेशनचे PI सन्माननीय वाघसाहेब या ठिकाणी आले. त्यांनी या लेकरांची अवस्था पाहिल्यानंतर त्यांच्या मनामध्ये एक संकल्पना आली. त्या लेकरांना विचारले की तुमचे कपडे आहेत, तुम्हाला दुसरे ड्रेसेस नाहीत का? तर असं विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं, त्या लेकरांचं उत्तर असं आलं, साहेब आमच्याकडे हेच कपडे आहेत. म्हणून आदरणीय साहेबांनी या लेकरांना पुढील आयुष्यासाठी त्यांच्या पुढील जीवनात स्वच्छ राहिलं पाहिजे या दृष्टिकोनातून साहेबाच्या वतीनं या सगळ्या लेकरांना एक प्रत्येकाला ड्रेस देण्याचं साहेब या ठिकाणी यांची अवस्था पाहून सांगितली. साहेब निश्चितपणानं जसं देवा चपटेने आज वही पेन देऊन या लेकरांच्या उद्धारासाठी एक त्यांच्या पुढील शिक्षणासाठी या ठिकाणी त्यांनी प्रयत्न केला.